शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वात प्रथम चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. काय होतं आहे, आपण चॅनल जर नाही सबस्क्राईब केला तर मलाही व्हिडिओ बनवायला असा मूड येत नाही, त्याच्यामुळं आपण व्हिडिओ नुसतं पाहता आणि चॅनल सबस्क्राईब करत नाही. तर केळी बागायतदारांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपण बघू शकता, आता मी सध्या माझ्या केळीच्या खोडवा या प्लॉटमध्ये आहे. सर्वसाधारण 2.5 महिन्याचा हा प्लॉट आहे आपला. आणि तुम्हाला आपण सांगितलं होतं की जे जे काय आपण या खोडव्याला ट्रीटमेंट दिलं ते सर्व स्टेटमेंट आपण त्याचे व्हिडिओ बनवणार आहे. तर आता अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपण ज्यावेळी आपला बेसळ डोस निवडतो त्यावेळी सर्व घटक आपल्या पिकाला देणं आवश्यक आहे आणि केळी हे पीक जे आहे ते सर्वात खादाड पीक आहे, त्यामुळं बेसळ डोस सर्व प्रकारचा देणं अत्यंत आवश्यक आहे. तर पुढं व्हिडिओत मी या सर्व बाबी सांगणार आहे. बेसळ डोस कसा मिसळायचा, बेसळ डोस कुठला घ्यायचा, बेसळ डोसला खड्डा कसा घ्यायचा आणि बेसळ डोसचं प्रमाण कसं टाकायचं या सर्व बाबी पुढं व्हिडिओत अपलोड केल्यात. एकरी डोस किती वापरला आहे त्याचं प्रमाण सांगितलं आहे, ते आपल्याला समजलं नसेल तर व्हिडिओ पाहत असताना डिस्क्रिप्शन किंवा वर्णन असतंय त्या ठिकाणी जाऊन आपण बघायचं. आता हे बऱ्याच शेतकऱ्यांना समजत नाही, ज्या शेतकऱ्यांना समजेल त्यांनी त्या ठिकाणी मी याची सर्व यादी अपलोड करतो आहे आणि माहिती पण अपलोड करतो आहे. ही चिठ्ठी घेऊन सरळ थेट आपलं दुकानदाराकडे जायचं आणि मला हा डोस दे म्हणायचं आणि हा डोस मी ज्याप्रमाणे व्हिडिओत सांगितला आहे त्याप्रमाणे आणून आपल्या खोडव्या बागेचं नियोजन करायचं. हा डोस तुम्ही 3.5 महिन्याच्या केळी बागेला सुद्धा टाकू शकता. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. शेतकरी मित्रांनो, आपण हा बेसळ डोस तयार करत असताना 10 प्रकारची खतं वापरतो. यामध्ये पहिल्यांदा प्रामुख्यानं ICL कंपनीचं Polysulphate आपण 50 किलो एकरी वापरतोय, 50 किलोची एक बॅग वापरतोय. यामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर हे 4 अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. Polysulphate हे केळी पिकाला किंग म्हणून वापरले जातं. त्यानंतर 2 नंबरला आपण 10-26-26 150 किलो वापरतोय, 50 किलोच्या 3 बॅगा वापरतोय. यात मुख्य अन्नद्रव्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे असतात. 10-26-26 हे अत्यंत महत्त्वाचं खत आहे. आता या ठिकाणी मला इफकोचं वापरायचं होतं पण ते मिळालं नाही, या ठिकाणी मी क्रोमकोचं वापरतोय. 3 नंबरला 24-24-08 50 किलो वापरतोय, 50 किलोची एक बॅग. यामध्ये नत्र स्फुरद आहे आणि प्लस 0.8 सिलिकॉन आहे, त्यामुळे सिलिकॉन हे अत्यंत महत्त्वाचा घटक आहे केळीसाठी.
4 नंबरला आपण युरिया 50 किलो वापरतोय. युरिया इतका कमी का वापरतोय तर वरील 24-24-08मध्ये आणि 10-26मध्ये युरियाचं प्रमाण आहे, त्यामुळे फक्त एक बॅग आपण या ठिकाणी युरियाची वापरतोय. 5 नंबरला आपण MOP 50 kilo वापरतोय. 50 किलोची एक बॅग हे पीक वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, त्यामुळे MOP हे वापरलंच गेलं पाहिजे. 6 नंबरला आपण निंबोळी 40 किलो वापरतोय. 40 किलोची एक बॅग वापरतोय. निंबोळी पेंडीचे फायदे आपल्याला सर्व शेतकऱ्यांना माहीत आहेत. सर्वात महत्त्वाचा फायदा हा आहे की आपल्या खताला पाणी लागत नाही आणि दुसरी गोष्ट, आपल्या शेतात हुमणी असेल तर हुमणीचा प्रादुर्भाव होत नाही. इथून पुढची सर्व खतं ही RCM कंपनीची आहेत, चांगली कंपनी आहे, आपण वापरू शकता. त्यात 7 नंबरला प्रामुख्यानं सेटअप एकरी 100 किलो आपण वापरणार आहे. या सेटअपमध्ये calcium, magnesium, sulphur, chloride, sodium हे 5 घटक आहेत, जेणेकरून आपल्या केळी पिकासाठी जर एक्सपोर्टला पाठवायचे असेल तर ही सर्व खतं केळीला देणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर 8 नंबरचं खत आहे प्लॅन्टिन बनाना, 20 किलो देणार आहे. यात सारे मायक्रोन्यूट्रंट आहेत. मायक्रोन्यूट्रंटमध्ये जवळजवळ 6 घटक असतात. हे मायक्रोन्यूट्रंट देणं अत्यंत आवश्यक असल्यामुळे आपण देतोय. त्यानंतर जिओशील आहे 9 नंबरला, जिओशील 10 किलो देतोय, 10 किलोची बॅग असते. सर्वात शेवटचं खत आपण ॲमेझॉन वापरतोय, 10 किलो वापरतोय, 10 किलोची एक बॅग या ठिकाणी वापरतोय. हा सर्व डोस घ्यायला मला एकरी 16,000 रुपये एवढा खर्च आला आहे. शेतकरी मित्रांनो, काय असतंय, आपण दुकानात जातो, खतं आणतो आणि खतं प्लॉटवर घेऊन जातो आणि प्लॉटवर खतं घेऊन गेल्यानंतर मजुराच्या ताब्यात देतो आणि आपण साईडला उभं राहतो. असं न करता आपण ही खतं मजुराच्या सहाय्याने का होईना, मजूर कसं मिसळतंय त्याचं नीट निरीक्षण केलं पाहिजे. सर्वात प्रथम ज्या 50 किलोच्या बॅग आहेत त्या खाली टाकल्या पाहिजेत आणि त्यानंतर वर निंबोळी पेंड वापरली पाहिजे आणि त्यानंतर ज्या बारक्या आपल्या बॅग आहेत त्या टाकल्या पाहिजेत. अशा पद्धतीने बॅगा टाकून सुरुवातीला घेतलेल्या पाहिजेत. आणि त्यानंतर आपला सर्वांचा एक लाडका मित्र आहे तो म्हणजे खोरा. शेतकऱ्याचा खरा मित्र खोऱ्या आहे. खोऱ्याने बरीच कामं केली जातात. अशाच पद्धतीनं मी या ठिकाणी खोऱ्यानं एका बाजूला पलटी मारायला चालू केलं, जेणेकरून सर्व खत मिश्रण नीट झालं पाहिजे. जर मिश्रण आणि पेस्टच नीट नाही झाली तर आपल्या केळीबागेला खत नीट व्यवस्थित पोचणार नाही आणि मिश्रण पण नीट होणार नाही. मी आता स्वतः या ठिकाणी एक पलटी मारणार आणि त्यानंतर दुसरी बाजूने दुसरी पलटी मारणार. असं करत करत सर्व खत व्यवस्थित अगदी मी मिसळून घेणार आणि अशाच पद्धतीने आपण सुद्धा खत मिसळलं पाहिजे. आपण नीट बघू शकता खत मिसळण्याची पद्धत कशी आहे आपली.
आपलं खत व्यवस्थित मिसळून घेतलं पाहिजे. आता खत मिसळून झालं, पुढं डेमो आपण दाखवणार आहे खत कसं टाकायचं. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता मुळ्या या केळीच्या रक्तवाहिन्या असतात. आपण जास्तीत जास्त मुळ्या तोडू नये. याचं कारण सांगतो तुम्हाला. मुळ्या जर तोडल्या तर त्या मुळ्या त्या ठिकाणी थांबतात आणि नवीन मुळ्या यायला जवळजवळ 15 ते 20 दिवसाचा कालावधी जातो. त्यामुळं तुम्ही बघू शकता शेतकऱ्याचा दुसरा मित्र आहे तो म्हणजे खुरपं. खुरपं हा खऱ्या अर्थाने बरीच कामं करतो. तर खुरपेच्या सहाय्याने आपण या ठिकाणी सर्वसाधारण लेटरखाली 4 फुटाची चारी मारतोय. 4 फुटाची चारी मारून त्यात आपल्याला काय करायचं आहे की खत टाकायचं आहे आणि तो बुजवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला प्रति झाड 400 ग्रॅमनं डोस द्यायचा आहे. 400 ग्रॅम डोस पहिल्यांदा मोजून घ्या आणि मोजून घेतल्यानंतर एका बाजूला 200 ग्रॅमनं डोस येतोय, त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला 200 ग्रॅमने डोस येतोय. 200 ग्रॅम डोस म्हणजे एक वंजळ भरून येते. एक वंजळ भरून आपल्याला या ठिकाणी या चारीत डोस टाकायचा आहे आणि तो डोस त्या ठिकाणी बुजवून घ्यायचा आहे. आपण या ठिकाणी पाटी न वापरता डोस घ्यायला बादली वापरावी, जेणेकरून आपल्याला वापरायला यूज करायला सोपं जातं. आता आपण बघू शकता एक वंजळ घ्यायची, त्या चरीत टाकायची आणि हलक्या हातानं ते बुजवून घ्यायचं. आपल्याला खत मातीआड करायचं आहे, खत कुठेही आपलं उघडं राहू नये याची काळजी घ्यायची. आपण त्या ठिकाणी जातीनं हजर राहायचं आहे. उगाच आपल्या मुळ्या तोडत बसू नका आणि केळीच्या रक्तवाहिन्या बंद करू नका. केळीच्या रक्तवाहिन्या बंद करणं म्हणजे हा सर्वात मोठा केळीच्या पिकातील गुन्हा आहे. एका बाजूला 4 फूट चारी, दुसऱ्या बाजूला 4 फूट चारी. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीनं हा बेसळ डोस अतिशय थोड्या खर्चात होतोय. हा डोस मी प्रति एकर 1500 रुपयाप्रमाणे या महिला कामगार टोळीला दिलेला आहे आणि अतिशय साधी सोपी पद्धत वापरून मी हा डोस मातीआड केलेला आहे. धन्यवाद.